नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक ४ मार्च 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये काल उशिरापर्यंत तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी आवक आलेली होती 250 क्विंटलची. लाल तुरीला कमीत कमी दर होते ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२२० रुपये आणि सर्वसाधारण दर ६९०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती २७०० क्विंटलची, कमीत कमी दर ६७०५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७७०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७५५० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 408 क्विंटलची, कमीत कमी दर ६८११ रुपये, जास्तीत जास्त दर ७५०१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७२९२ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव बोधेगाव तूर काळी. आवक आलेली होती 23 क्विंटल, कमीत कमी दर ७००० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती 42 क्विंटलची, कमीत कमी दर ६७०५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१४५ रुपये आणि सर्वसाधारण दर ६८०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 1423 क्विंटलची, कमीत कमी दर ६१०० रुपये, जास्तीत जास्त दर ७७५० रुपये आणि सर्वसाधारण दर ७६२४ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. आवक आलेली होती जबरदस्त ७४१० क्विंटलची, कमीत कमी दर ७१०० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव अमरावती या ठिकाणी ७५५० रुपये, तर सर्वसाधारण दर ७२७५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती 54 क्विंटल, कमीत कमी दर ५८०० रुपये, जास्तीत जास्त दर ६८०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६५७० रुपये. त्यानंतर जळगाव. आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर ५८०० रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी ६८९५ रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ६७०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम तूर लाल. आवक आलेली होती 1000 क्विंटलची, कमीत कमी दर ६६५० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०० आणि सर्वसाधारण दर ७०३० रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल. आवक आलेली होती 1500 क्विंटल, कमीत कमी दर ६२००, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव ६९०० रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६८०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रावेर तूर लाल. आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर ६२८१ रुपये, जास्तीत जास्त दर ७१४० आणि सर्वसाधारण दर ६४६० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल. आवक आलेली होती 10 क्विंटलची, कमीत कमी दर ७००० रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी ७०५० आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर आवक आलेली होती 660 क्विंटल, कमीत कमी दर ६,२०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२६५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७,०५० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव. तूर लाल आवक आलेली होती 119 क्विंटल, कमीत कमी दर ५,८००, सर्वसाधारण दर ६,९५० आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी ७,१०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड पटास, आवक 1 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी ६,४०० रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती चाकूर, आवक आलेली होती लाल तुरीची 36 क्विंटलची, कमीत कमी दर ७,१०१ रुपये, सर्वसाधारण दर ७,२७० रुपये, तर जास्तीत जास्त दर ७,३४६ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवक आलेली होती 131 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे ७,२५० रुपये, सर्वसाधारण दर ७,३४५, तर जास्तीत जास्त दर ७,४४०. त्यानंतर बाजार समिती किनवट, तूर लाल आवक 35 क्विंटल, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये, कमीत कमी दर ६,८०० रुपये, तर सर्वसाधारण दर ६,९०० रुपये. त्यानंतर मुखेड तूर लाल आवक 14 क्विंटल, जास्तीत जास्त दर ७,४५०, कमीत कमी दर या ठिकाणी ७,३५०, तर सर्वसाधारण दर ७,३५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सेनगाव, तूर लाल आवक आलेली होती 90 क्विंटल, कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,१०० रुपये, तर सर्वसाधारण दर ६,९०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पूर्णा, तूर लाल आवक आलेली होती 8 क्विंटलची, कमीत कमी दर ६,८१० रुपये, सर्वसाधारण दर ७,०७५ रुपये, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी ७,१५० रुपये. त्यानंतर राजुरा तूर लाल आवक 130 क्विंटल, कमीत कमी दर ६,००० मित्रांनो ६,६५० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ६,९१० रुपये, तर सर्वसाधारण दर ६,८०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तुरीचा वाण पांढरा आवक आलेली होती 75 क्विंटल, कमीत कमी दर ६,९०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,२९१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७,०९६ रुपये. त्यानंतर सिंधी सेलू आवक आलेली होती ७५० क्विंटलच्या वर, कमीत कमी दर ६,८५० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३५० आणि सर्वसाधारण दर ७,२५०. त्यानंतर जळकोट तूर लाल आवक 232 क्विंटल, कमीत कमी दर ७,०९१ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,३५५ रुपये, तर सर्वसाधारण दर ७,२४१ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड, तूर पांढरी आवक आलेली होती 25 क्विंटल, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२३१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७,१५३ रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कमीत कमी दर ६,००० रुपये, सर्वसाधारण दर ६,८००, तर जास्तीत जास्त दर ७,००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कर्जत, जिल्हा अहमदनगर आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची 900 क्विंटलची, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३५० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,२०५ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी, तुरीचा वाण पांढरा आवक 229 क्विंटल, कमीत कमी दर ७,२६२ रुपये, सर्वसाधारण दर ७,३४६, तर जास्तीत जास्त दर ७,४३०. त्यानंतर पुढील बाजार समिती सोनपेठ, तुरीचा वाण पांढरा, आवक आलेली होती 28 क्विंटल, कमीत कमी दर ६,४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,१०० रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६,८५० रुपये. त्यानंतर बाजार समिती तळोदा, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची 27 क्विंटल, कमीत कमी दर ६,२२५, जास्तीत जास्त दर ६,३३० आणि सर्वसाधारण दर ६,३०२ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभावाचे अपडेट. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.